नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण पाहणार आहोत की श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी, पूजेचे काही नियम आहेत का, पूजेचे महत्त्व, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर दादांनो, जेव्हा जेव्हा असुरांचे अत्याचार हे वाढले आणि धर्माचं हे पतन झालं तेव्हा तेव्हा प्रभूंनी पृथ्वीवरती अवतार घेऊन सत्य आणि धर्माची स्थापना केली. अशामध्येच श्रावणाच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीच्या मध्यरात्री अत्याचारी कंसाचा विनाश करण्यासाठी मथुरामध्ये प्रभू कृष्णांनी अवतार घेतला. स्वतः प्रभू या दिवशी पृथ्वीवर अवतरित झाले, म्हणून हा दिवस हा कृष्ण जन्माष्टमी म्हणून साजरा केला जातो. तर या दिवशी स्त्री पुरुष रात्री बारा वाजेपर्यंत हे व्रत करतात आणि मंदिरामध्ये झोका हा सजवण्यात येतो आणि देवाला पाळण्यामध्ये झोका दिला जातो. अनेक ठिकाणी दहीहंडी आणि मटकी फोड असं आयोजनसुद्धा होतं. जन्माष्टमीच्या पूजेचं महत्त्व काय आहे? तर जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णांची पूजा ही केल्यामुळे भक्तांच्या सर्व इच्छा, ज्या काही मनोकामना आहेत त्या सर्व पूर्ण होतात. त्याचबरोबर ज्या दिवशी आपण हे व्रत करतो तर आणि पूजा करतो ते केल्यामुळे सर्व पापसुद्धा नष्ट होतात आणि त्यांना मोक्ष मिळतो. आनंद आणि समृद्धी. जन्माष्टमीच्या दिवशी घरामध्ये उत्सव आणि आनंद आणि समृद्धी हा घेऊन येतो. जन्माष्टमीच्या दिवशी भक्तांसाठी कृष्णांप्रती आपली भक्ती व्यक्त करण्याचा आणि त्यांच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करण्याचा हा खूप मोठा दिवस आहे. हिंदू धर्मामध्ये जन्माष्टमी हा सर्वात महत्त्वाचा सण आहे, जो भगवान विष्णूंच्या आठव्या अवताराच्या स्मरणार्थ हा साजरा केला जातो. पूजा कशी करायची आहे? तर ताईंनो आणि दादांनो, उपवासाच्या पूर्वरात्री हलकं भोजन करायचं आणि ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. उपवासाच्या दिवशी सकाळी नित्यकर्माहून निवृत्त होऊन शुद्ध पाण्यानं हे स्नान करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सूर्य, सोम, यम, काळ, संधी, भूत, दिक्पती, भूमी, आकाश, खेचर, अमर आणि ब्रह्मादी यांना नमस्कार करून पूर्व किंवा उत्तरेकडे मुख मुख हे उत्तरेकडे करून बसायचं आहे. त्याच्यानंतर जल, फळ, कुश आणि गंध घेऊन संकल्प करायचा आहे. मम खिल पाप प्रशमनपूर्वक सर्वाभीष्ट सिद्धये श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रतमह करिष्ये असा अशा पद्धतीने तुम्हाला संकल्प करायचा आहे. तर त्याच्यानंतर श्रीकृष्णांची मूर्ती ही तुम्हाला तुमच्याकडे असायला हवी. बाळकृष्णांचा दुधादह्याने अभिषेक करायचा आहे. तर तुम्हाला अकरा वेळेस दुधाने आणि अकरा वेळेस पाण्याने असा अभिषेक करायचा आहे.
तर त्याच्यानंतर या मंत्राने पुष्पांजली अर्पित करायची आहे. प्रणामे देवजननी त्वया जातस्तु वामन वसुदेवात तथा कृष्णो नमस्तुभ्य नमो नमो. पूजा करताना देवकी, वासुदेव, बलदेव, नंद, यशोदा आणि लक्ष्मी या सर्वांचा नाव हा नाव हे घेतलं पाहिजे. सर्वात अगोदर तर ताईंनो, ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची. देवतेंच्या आसनाखाली रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने करत असलेल्या बाळकृष्णाच्या षडोपचार पूजनाचा संकल्प करायचा. सुरुवातीला शंख, कलश, घंटा, दीपपूजन हे करून घ्यायचं आहे. यंदा अष्टमी तिथीचा प्रारंभ हा पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून एकोणीस मिनिटांनी होणार आहे आणि ती सोळा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजून चार मिनिटांनी संपणार आहे. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीचा मुख्य सण हा पंधरा ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. कृष्ण कृष्ण जन्माष्टमी पूजेचा मुहूर्त काय आहे? तर ताईंनो, कृष्ण जन्माष्टमी पूजेचा मुहूर्त हा पूजेचा योग्य शुभ मुहूर्त हा सोळा ऑगस्टच्या मध्यरात्री बारा वाजून चार मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटे असा आहे. एकूण त्रेचाळीस मिनिटांचा हा आहे वेळ. यावेळी मध्यरात्रीचा क्षण हा बारा वाजून सव्वीस मिनिटांनी तर चंद्रोदय हा रात्री दहा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी होणार आहे. यंदा रोहिणी नक्षत्राची वेळ ही सतरा ऑगस्टच्या पहाटे चार वाजून अडतीस मिनिटांनी सुरू होऊन अठरा ऑगस्टच्या पहाटे तीन वाजून सतरा मिनिटांनी संपणार आहे. तर काही भक्त हे अष्टमी तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या संयोगानुसार उपवास करतात, तर काही जण ही तिथी संपल्यानंतर व्रत पार पाडतात. कृष्ण जन्माष्टमीचा पूजा विधी हा रात्री बारा वाजता श्रीकृष्ण किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला पंचामृताने स्नान घालायचं आहे. जर का शक्य असेल तर शंखाद्वारे अभिषेक करू शकता. आणि स्नानानंतर नवीन वस्त्र परिधान करून चंदनाचा टिळक, सुगंधी द्रव्य, मोरपंख, बासरी आणि तुळशीची पानं यांनी मूर्तीचा शृंगार करायचा आहे. त्याच्यानंतर मूर्तीला पाळण्यात ठेवून पाळणा गीतं ही म्हणायची आहेत आणि पाळणा हा झुलवायचा आहे. नैवेद्य म्हणून लोणी, साखर, पंजिरी, फळे, मिठाई आणि तुळशीची पानं ही अर्पण करायची आहेत. पूजा पूर्ण झाल्यानंतर भगवान श्रीकृष्णांची आरती करून हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा जप हा करायचा आहे. उपवास केला असेल तर प्रसाद ग्रहण करून व्रत हे सोडायचं आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने अशी पूजा ही करायची आहे. जन्माष्टमी पूजेसाठी काही महत्त्वाचे नियम आहेत आणि विधी आहेत.
उपवास करणं, कृष्णाची मूर्ती किंवा फोटोची पूजा करणं, अभिषेक करणं, आरती करणं आणि प्रसाद वाटणं हे महत्त्वाचं भाग आहेत. तर जन्माष्टमी पूजेचे काही नियम आहेत. तर उपवास हा जन्माष्टमीच्या दिवशी भक्त उपवास करतात, परंतु मध्यरात्रीपर्यंत उपवास करणं हे खूपच शुभ आहे, कारण कृष्णांचा जन्म हा मध्यरात्री झाला, तर त्याच्यामुळे तुम्ही मध्यरात्रीपर्यंत उपवास केला तरीसुद्धा चालेल. स्नान आणि तयारी. पूजेसाठी योग्य ठिकाणी बाळकृष्णांची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे आणि कृष्णांना स्नान घालून नवीन वस्त्र परिधान करायची आहेत. कृष्णांना अभिषेक हा पंचामृताने घालायचा आहे. दूध, दही, मध, तूप आणि साखर यांनी अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर फुले, हार, चंदन अर्पण करायचा, धूप दिवा लावायचा, आरती करायची आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. भगवान कृष्णांना हा प्रसाद दा प्रसादाचा नैवेद्य दाखवल्यानंतर तो प्रसाद हा सर्वांना वाटायचा आहे. जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णांच्या आवडीचा आवडीच्या वस्तूंचा नैवेद्य हा दाखवायचा. लोणी, खडीसाखर किंवा लाडू. मंदिरात किंवा घरी कृष्णांची भजनंसुद्धा म्हणायची आणि कृष्णांच्या कथा ऐकायच्यात. काही ठिकाणी जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णांना बासरी अर्पण करतात, तर बासरीचे उपायसुद्धा करण्याची प्रथा आहे. जन्माष्टमीच्या व्रताचे पालन करताना सात्विक अन्न खावे. तर ताईंनो, व्हिडिओमधील माहिती जर का आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जाता जाता कॉमेंट करायला सुद्धा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.